गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारी घटनांचा केंद्रबिंदू ठरत असलेल्या बीड जिल्ह्यात आणखी एका हत्येची नोंद झाली आहे. धारूर तालुक्यातील कान्हापूर गावात जुन्या वादातून स्वप्नील उर्फ बबलू देशमुख याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे. ही हत्या पूर्व वैमनस्यातून झाल्याचे समोर आले आहे. बीड जिल्ह्यातील शिरसाळा परिसरानजीक असलेल्या कान्हापूर गावात ही घटना घडली. स्वप्नील उर्फ बबलू देशमुख याच्यावर दोन वर्षांपूर्वी एका आत्महत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. मार्च दोन हजार तेवीस मध्ये गावातील किराणा दुकानदार अविनाश देशमुख यांनी स्वप्नीलच्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या घटनेनंतर बबलू देशमुखवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दरम्यान गुन्हा मागे घेण्यासाठी स्वप्नील देशमुखने अविनाश देशमुख यांच्या कुटुंबावर सतत दबाव टाकला होता. विशेषतः संतोष देशमुख आणि त्यांची पत्नी सोनाली देशमुख यांच्यावर मोठा मानसिक ताण निर्माण झाला होता. अखेर या त्रासाला कंटाळून संतोष आणि सोनाली देशमुख यांनी बबलू देशमुख याच्यावर हल्ला केला आणि त्याला ठार मारले. या हल्ल्यामध्ये संतोष आणि सोनाली देशमुख हे दोघे देखील गंभीर जखमी झाले आहेत. कारण हल्ल्यादरम्यान बबलू देशमुखनेही प्रतिकार करत संतोष देशमुख यांच्या पाठीवर वार केले होते. विशेष म्हणजे ज्या झाडाला लटकून अविनाश देशमुख यांनी आत्महत्या केली होती त्याच झाडाखाली बबलू देशमुख यांची हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर संतोष आणि सोनाली देशमुख स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर झाले आणि स्वप्नील देशमुख विरोधात तक्रार दाखल केली आहे.